मी महेश पष्टे, राहणार भिवंडी, वय 49. सध्या मी भिवंडी महानगरपालिकेमध्ये कामाला आहे. मला साधारणतः वर्षभरापूर्वी शुगर डिटेक्ट झाली होती, परंतु मी दुर्लक्ष केलं व अचानक जानेवारीमध्ये मला एका डोळ्याने दिसायचं बंद झालं होतं. मी घाबरून दवाखान्यामध्ये चेकअप केली, तेव्हा मला डॉक्टरांनी शुगर झाली व डोळ्यांना मोतीबिंदू झालेला आहे असं निदान केलं. मी ताबडतोब डॉक्टरांकडे आलो व त्यांना सांगितलं की मला अशा अशा प्रकारे त्रास व्हायला लागलाय. तेव्हा त्यांनी मला 26 जानेवारीपासून त्यांची औषधं सुरू केली व डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मला जर शुगर आहे तर शुगर असल्यामुळे मला ऑपरेशन होऊ शकत नव्हतं माझ्या दोन्ही डोळ्यांचा. त्याच्यामुळे शुगरवर कंट्रोल करण्यासाठी व कंट्रोल केल्यानंतरच ऑपरेशन होईल हे सांगितलं. त्याच्यामुळे मी डॉक्टरांकडे आल्यानंतर त्यांनी मला त्यांचे औषधं दिली, आयुर्वेदिक औषधं दिली. ते औषधं घेऊन मला व्यवस्थित वाटायला लागलं व 15 दिवसातच मला फरक जाणवला व 15 दिवसात मी ऑपरेशन केलं. सध्या माझ्या दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं असून मी डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची औषधं घेतोय. माझा सुरुवातीला रिपोर्ट 11.9 होता, जो 3 महिन्यानंतर HbA1c हा रिपोर्ट 7.6 झालेला आहे. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या औषधांमुळे मला भरपूर फरक पडला. डॉक्टरांची औषधं मी सकाळ, दुपार, संध्याकाळी 3 वेळ घेतो व त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच माझी ट्रीटमेंट चालू आहे. सध्या माझा डायबिटीस सकाळी उठल्यानंतर सध्या माझं डायबिटीस हे औषध हे चहाप्रमाणे आहे. हे सकाळी उठल्यावर ताबडतोब घेतो गरम पाण्यामध्ये. ते नॉर्मल चहासारखंच आहे. आंबोशापोटी ते घ्यायचं असतं. त्याच्यानंतर दुपारी या 2 कॅप्सूल व रात्री 1 कॅप्सूल. सुरुवातीला 2 कॅप्सूल होत्या, ते आता 1 कॅप्सूल राहिली. अशा माझी औषधं कमी झाली व एक सिरप होतं ते जेवणानंतर घ्यायचो, ते आता सध्या डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे 3 औषध माझी कमी झालेली आहेत व मला भरपूर फरक जाणवतो. मी सकाळी याच्यापूर्वी 10 वाजता उठायचो पण पूर्ण दिवसभर मला कंटाळवाणा वाटायचा, माझा उत्साह वगैरे असं वाटत नव्हता. परंतु ही औषधं चालू केल्यापासून व मी सकाळी उठल्यापासून व्यायाम, योगा व एक्सरसाइज, चालणं जसं डॉक्टरांनी म्हणण्याप्रमाणे मी सर्व चालू केलंय, त्याच्यामुळे मला पूर्ण दिवस फ्रेश होतो व मला आता पूर्वीसारखं काही जाणवत पण नाही. तेव्हा माझा एक मला नवीन जन्म परत भेटलेला आहे असं मला नक्कीच वाटतंय. त्याच्यामुळे तुम्हालाही जर कधी शुगर जर असं डिटेक्ट झाली तर तुम्हीही डॉक्टरांशी संपर्क साधून लवकरात लवकर त्यांच्याकडून औषध चालू करा, अशीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.